त्यांना वाटतंय दबावाखाली येऊन आपण.
त्याला आम्ही दरवेळेला काय थाळीमध्ये सजवून देत राहणार काय?
वेळेस निकी हसत होती. जान्हवी.
तर वैभवचं असं अपेक्षा असणार की आपण त्याला मनवावं आणि आपण त्याला सांगावं
आता गेला
नाही नाही, त्याला बोलायचं
जे आपण
तेल
तू खेळू
ठरवलं.
लावत.
नको, बाहेर बस.
मुद्दा अशा ठिकाणी फसला.
जान्हवी.
वैभवनं जान्हवीनं डायरेक्ट विरोध केला तिला. विरोध केला, ती म्हटली तुमचं मत असेल तर तुम्ही द्या. त्यावेळी इथं आल्यानंतर वैभव डायरेक्ट म्हटलं, मी ऐकलं कानानं, ग्रुपमध्ये आम्ही कोण हाय काय एकटीच ठरवणार काय.
नाही. शाबाश.
हो, मी पण ऐकलं.
हा.
वैभवची सुलगली आहे.
लगलं म्हणजे त्यांना वाटतंय दबावाखाली येऊन आपण त्याला सगळं व्हायला होय.
त्याला काय आम्ही त्याला आम्ही दरवेळेला काय थाळीमध्ये सजवून देत राहणार काय?
सावलीच्या वेळेस निकी हसत होती. जान्हवी.
नाही नाही, आता परत एक असं जर टास्क आला ना आणि बिग बॉसने सेम टीम केल्या की वैभव इकडे, तर वैभवचं असं अपेक्षा असणार की आपण त्याला मनवावं आणि आपण त्याला सांगावं
हे? नाही नाही, त्याला बोलायचं
गेला तेल
जे आपण ठरवलेलं आहे.
तू खेळू नको, बाहेर बस.
लावत.
नाही, आपण नाही
आता गेला
हा,
सांगायचं,
तेल लावत.
ऍक्च्युली
आपण नाही सांगायचं,
नाही, तसं नाही बोलायचं, तसं बोलता येत नाही आपल्याला,
खेळू देत त्याला.
नाही नाही
त्याची मर्जी.
बाहेर ठेवता अधिकार नाही.
नाही.
एक मिनिट,
त्याला सोबत घेऊन खेळा.
नाही, त्याला विचारावं लागते.
ऐक सांगतो, अरे
त्याची
खेळणार आहेस?
त्यांचा नियम सांगालोय.
मर्जी.
प्लीज पुढचा टास्क बिग बॉस आमच्या टीममधनं वैभवला खेळायला द्या प्लीज.